राज्याच्या विविध भागात काल मेघगर्जना आणि विजांच्या कडकडाटासह अवकाळी पावसानं हजेरी लावली. पुणे शहर आणि परिसरात दिवसभराच्या उकाड्यानंतर संध्याकाळी आलेल्या पावसानं नागरिकांना दिलासा दिला. शहरात अनेक ठिकाणी झाडं पडली. सांगली जिल्ह्यात जत, पलूस, तासगाव आणि कवठे महांकाळ तालुक्यात मेघगर्जनेसह जोरदार पाऊस झाला. कवठे महांकाळ तालुक्यात कोंगनोळी इथं वीज पडून एका म्हशीचा मृत्यू झाला. सातारा तालुक्यासह इतर भागात मेघगर्जनेसह पावसानं हजेरी लावली. सोलापूर जिल्ह्यातही काल संध्याकाळी पावसाच्या सरी बरसल्या. वाशिम जिल्ह्यात काल सलग तिसऱ्या दिवशी वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. या पावसाचा काढणीला आलेल्या पिकांना मोठा फटका बसला. बुलढाणा जिल्ह्यात विजांसह पडलेल्या पावसामुळे नांदुरा, मलकापूरसह परिसरातील आंबा तसंच मका पिकाचं प्रचंड नुकसान झालं. अनेक ठिकाणी वीज पुरवठाही खंडित झाला. भंडारा जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पावसानं हजेरी लावली. तुमसर तालुक्यात पाथरी इथं वीज पडून 2 शेतमजुरांचा मृत्यू झाला. राज्यात येत्या 24 तासात विदर्भात काही ठिकाणी तसंच कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी सोसाट्याचा वारा, ढगांचा गडगडाट आणि